नमस्कार, आपण देवा जाधवर सरांची चालू घडामोडीची 70वी आवृत्ती बघत आहोत आणि त्यात आपण बघत आहोत प्रादेशिक घडामोडी. याचा आज आपला दुसरा आणि शेवटचा पार्ट आहे, तर सुरुवात करूया. मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम ही पहिली न्यूज आहे आपली. उद्दिष्ट काय आहे त्याचं? नावातच उत्तर आहे बघा, मुख्यमंत्री योजना दूत कार्यक्रम, कोरिलेट करून घ्या नावासोबत. उद्दिष्ट काय आहे? महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांच्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ मिळवण्याच्या दृष्टीने त्यांना सहाय्य करण्यासाठी 50,000 योजनादूत नेमणे. ठीक आहे. द्वारे कोणाद्वारे? कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे. कोण कोण? मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष आणि कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्याद्वारे. ठीक आहे. कार्यक्रम अंमलबजावणी जबाबदारी कोणावर आहे? माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन. मुख्यमंत्री योजना दूतास प्रत्येकी 10,000 प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. 50,000 योजनादूत नेमणार आहे ते आणि वेतन किती? 10,000 प्रति महिना. निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत 6 महिन्यांचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवता येणार नाही. वयोमर्यादा काय आहे? 18 ते 35 वयोगटातील उमेदवार. नीट लक्षात ठेवा. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण 50,000 योजनादूतांची निवड करण्यात येईल. ठीक आहे. प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक आणि शहरी भागात 5,000 लोकसंख्येसाठी एक या पद्धतीने. ठीक आहे. आता बघूया पुढे. त्यांची वयोमर्यादा पण लक्षात ठेवा, 18 ते 35 वयोगट म्हटले त्यांनी. पुढे बघूया मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. <clears throat> Madhya Pradesh सरकारने 28 जानेवारी 2023 पासून मुख्यमंत्री लाडली बहना योजना सुरू केली आहे. 28 जानेवारी 2023 मध्य प्रदेश मुख्यमंत्री लाडली बहना योजना. या योजनेअंतर्गत महिलांना प्रति महिना किती? 1250 दिले जातात रुपये. या योजनेचे जनक तत्कालीन मुख्यमंत्री व सध्याचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आहेत. याच धर्तीवर महाराष्ट्र सरकारने सदर योजना सुरू केली. घोषणा कधी केली? 27 जून 2024-25 अर्थसंकल्प, अर्थमंत्री अजित पवार. शासन मान्यता 28 जून 2024. योजना लागू 1 जुलै 2024. ठीक आहे. योजना लागू 1 जुलै 2024 हे नीट लक्षात ठेवा. आणि यांचाही वयोगट लक्षात ठेवा, 21 ते 65 वर्षे. ठीक आहे. नंतर दरमहा मिळणारी रक्कम 1500, वर्षाला 18,000 रुपये, म्हणजे 1500 रुपये वर्षाला 18,000 होतात. लाभार्थी वार्षिक उत्पन्न मर्यादा 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे, 2.5 लाखापेक्षा जास्त नसावे. ठीक आहे. वार्षिक शासन निधी तरतूद 46,000 कोटी रुपये. नारी शक्ती दूत ॲपवर नोंदणी करावी लागेल. ठीक आहे, नारी शक्ती दूत ॲप. नंतर पुढची न्यूज आहे, वाघनख लंडनहून महाराष्ट्रात. स्वराज्यावर चाल करून आलेल्या व राज्यातील अनेक मंदिरांची नासधूस केलेल्या विजापुरी सरदार अफजल खानाचा कोथळा छत्रपती शिवरायांनी ज्या वाघनखांनी बाहेर काढला होता. ठीक आहे. ती जगप्रसिद्ध वाघनखं लंडनहून राजधानी साताऱ्यात आणण्यात आली. ही वाघनखे ग्रँट डफने इंग्लंडला नेली होती. वाघनखं 3 वर्षांच्या कालावधीसाठी भारताला देण्यास व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमने संमती दिली. ठीक आहे. वाघनखं कोणी नेली होती इंग्लंडला? तर ग्रँट डफने. आणि ती वाघनखं 3 वर्षांच्या कालावधीसाठी भारताला देण्यास व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमने संमती दिली. पुढे बघूया. ही वाघनखं महाराष्ट्रातील 3 संग्रहालयांमध्ये प्रत्येकी 1 वर्ष ठेवण्यात येणार आहे. हे नीट लक्षात ठेवा जोड्या लावाच्या उद्देशाने. छत्रपती शिवाजी संग्रहालय कुठे आहे? सातारा. लक्ष्मी विलास पॅलेस कुठे आहे? कोल्हापूर. आणि मध्यवर्ती संग्रहालय नागपूर. कसं लक्षात ठेवा? साताऱ्याचं लक्षात ठेवा छत्रपती शिवाजी संग्रहालय. लक्ष्मी विलास पॅलेस कसं लक्षात ठेवा? कोल्हापूरला. कोल्हापूरलाच मंदिर आहे ना महालक्ष्मी मातेचं, मग त्याच्यावरून लक्षात ठेवा लक्ष्मी विलास पॅलेस. आणि मध्यवर्ती संग्रहालय नागपूर, असं लक्षात ठेवा. ठीक आहे. <clears throat> मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, या योजनेअंतर्गत पुढीलप्रमाणे विद्यावेतन देण्यात येणार आहे. शैक्षणिक अर्हता आणि त्यानुसार प्रतिमाह विद्यावेतन बघा कसं आहे. 12वी उत्तीर्णांना 6,000 रुपये दर महिन्याला, ITI पदविकांना 8,000 आणि पदवीधर किंवा पदव्युत्तर दरमहा 10,000 रुपये. कसं लक्षात ठेवा, 12वी उत्तीर्ण, 12चे निम्मे होता 6, म्हणून 6,000 दरमहा असं लक्षात ठेवा. आणि पुढे 2-2 वाढवा, मग 6,000, 8,000, 10,000. 12वी उत्तीर्ण दरमहा 6,000, ITI किंवा पदविका 8,000, पदवीधर किंवा पदव्युत्तर 10,000. हां, नीट लक्षात ठेवा. पुढे बघूया. प्रशिक्षणात प्रशिक्षणात म्हणजे अप्रेंटिसशिपमध्ये सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना हा लाभ मिळणार आहे. अर्ज दाखल करणाऱ्या विद्यार्थ्यांचे वय 18 ते 35 वर्ष असणे आवश्यक आहे. यांचा पण ग्रुप लक्षात ठेवा, 18 ते 35 वर्ष. ठीक आहे. युवकांनी अर्ज दाखल केल्यानंतर राज्य सरकारकडे नोंदणी केलेल्या कंपन्यांमध्ये 6 महिने प्रशिक्षण कालावधी पूर्ण करावा लागणार आहे. हा स्टायपेंड 6 महिन्यांच्या कालावधीसाठी मिळेल. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेचा लाभ संबंधित युवक फक्त एकदाच घेऊ शकतो. ठीक आहे. वयोगट लक्षात ठेवा, 18 ते 35. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं काय होतं? 21 ते 65 आणि योजना दूतचं पण काय होतं? 18 ते 35, जो मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा आहे. पुढे बघूया मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. जाहीर कधी झाला निर्णय? 11 जुलै 2024. सुरुवात 14 जुलै 2024. उद्दिष्ट ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देणे. राज्यातील 66 ठिकाणांचा समावेश, भारतातील 73 ठिकाणांचा समावेश. लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 60 वर्षे वय व त्यावरील ज्येष्ठ नागरिक. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे. पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळ लाभ घेता येईल. प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति 30,000 इतकी राहील. ठीक आहे, प्रति 30,000 इतकी राहील. त्याच्यानंतर पुढचे बघूया महाराष्ट्र पर्यटन धोरण 2024 जाहीर जुलै 2024 मध्ये. पुन्हा बघूया महाराष्ट्र पर्यटन धोरण 2024 जाहीर कधी झालं? जुलै 2024 मध्ये. पर्यटन धोरणाची वैशिष्ट्ये काय आहे ते बघू आता. पुढील 10 वर्षात 1 लाख कोटी, पुढील 10 वर्षात 1 लाख कोटी रुपयांची खाजगी गुंतवणूक आकर्षित करून 18 लाख रोजगार निर्मिती करणे. नंतर नर्मदा, गोदावरी, तापी आदी नद्यांमध्ये परवडणाऱ्या दरात क्रूज पर्यटन आणि जलाशय व मध्यम स्वरूपाच्या धरणांमध्ये हाऊसबोटी व प्रवास फेरी बोटी सुरू करण्यात येणार. मुंबई महानगर विकास प्राधिकरण क्षेत्रासह शहरी व ग्रामीण भागात पर्यटनाद्वारे प्रचंड मोठी आर्थिक गुंतवणूक आकर्षित करणे. पर्यटनासाठी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणे. वेलदूर व सुवर्णदुर्ग जिल्हा रत्नागिरी, वेलदूर व सुवर्णदुर्ग जिल्हा रत्नागिरी, काशीद, उंद्री, जंजिरा व पद्मदुर्ग रायगड, वसईचा अर्नाळा किल्ला आणि कल्याण येथील दुर्गाडी किल्ला ठाणे येथे पर्यटन जेथे उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. पर्यटन क्षेत्राशी निगडीत असलेले 41 प्रकारचे व्यवसाय उद्योग सुरू करण्यासाठी पर्यटन विभागाकडून आई या योजनेअंतर्गत पर्यटन विभाग महिलांना 15 लाखापर्यंतचे बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून देणार आहे. ठीक आहे, आता बघूया पुढचं. महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अधिनियम 2024. महाराष्ट्र स्पर्धा परीक्षा अनुसूचित मागास प्रतिबंध 2024 हा कायदा जुलै 2024मध्ये विधानसभा व विधान परिषदेत मंजूर झाला. पेपरफुटी संदर्भात नेमलेली समिती किशोर राजे निंबाळकर, विधानसभेत मंजूर 5 जुलै 2024. या विधेयकाअंतर्गत स्पर्धात्मक परीक्षा आयोजित करण्याशी संबंधित गुन्हे दखलपात्र, अजामीनपात्र आणि अदखलपात्र, नीट लक्षात ठेवा. आता इथे दखलपात्र, अजामीनपात्र आणि अदखलपात्र असतील असं लिहिलेलं आहे. ठीक आहे, पुढचं बघू. या विधेयकानुसार स्पर्धा परीक्षा आयोजित करताना अनुचित मार्ग आणि गुन्ह्यांमध्ये गुंतले आणि आपण पुन्हा वाचू दोन्ही पॉईंट. या विधेयकाअंतर्गत स्पर्धात्मक परीक्षा आयोजित करण्याशी संबंधित गुन्हे दखलपात्र, अजामीनपात्र आणि अदखलपात्र असतील. ठीक आहे, पुन्हा वाचते कारण स्क्रीन नीट ॲडजस्ट झालं नव्हतं. या विधेयकाअंतर्गत स्पर्धात्मक परीक्षा आयोजित करण्याशी संबंधित गुन्हे दखलपात्र, अजामीनपात्र आणि अदखलपात्र असतील. या विधेयकानुसार स्पर्धा परीक्षा आयोजित करताना अनुचित मार्ग आणि गुन्ह्यांमध्ये गुंतले त्यांना 3 वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी तुरुंगवासाची शिक्षा होऊ शकते. ठीक आहे, 3 वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी तुरुंगवासाची शिक्षा आणि जी 5 वर्षापर्यंत वाढवली जाऊ शकते आणि 10 लाख रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. 3 वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी तुरुंगवासाची शिक्षा जी 5 वर्षापर्यंत वाढविली जाऊ शकते आणि 10 लाख रुपयांपर्यंत दंड होऊ शकतो. आता पुढे बघूया वाढवण बंदर, ते कुठे आहे तर पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यात. वाढवण बंदरविषयी काय तर भूमिपूजन 30 ऑगस्ट 2024 पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील वाढवण बंदरास केंद्रीय मंत्रिमंडळाने 19 जून 2024 रोजी मंजुरी दिली. वाढवण बंदराच्या उभारणीसाठी 76,200 कोटी रुपयांचा खर्च येणार असून जवाहरलाल नेहरू पोर्ट अथॉरिटी व महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाने MMB स्थापन केलेल्या वाढवण पोर्ट प्रोजेक्ट लिमिटेडकडून या बंदराची उभारणी करण्यात येणार आहे. या कंपनीमध्ये 74% भागीदारी ऑथॉरिटीची व 26% भागीदारी बोर्डाची असेल. या बंदरामुळे 12 लाख लोकांना रोजगार मिळणार आहे.
जगातील सर्वोच्च 10 बंदरांमध्ये वाढवणचा समावेश होण्याची शक्यता. बंदर वैशिष्ट्ये: 1000 मीटर टर्मिनलची लांबी, 9 कंटेनर टर्मिनल, 23 दशलक्ष TEUs बंदराची क्षमता, 1448 हेक्टर समुद्रात करण्यात येणारे बांधकाम, पहिला टप्पा 2029मध्ये पूर्ण, 20.20 मीटर असे सर्वाधिक खोलीचे बंदर, भारताचे 13 मुख्य बंदर, 24,000 TEUsची जहाजे हाताळण्याची क्षमता. पुढे बघूया अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन 2024. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये 2025चं 98वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पाहिलं, ज्याच्या अध्यक्ष होत्या तारा भवाळकर. त्यात आपण आत्तापर्यंतच्या महिला अध्यक्षा झाल्या त्याच्यावरची ट्रिक्स पण पाहिली आणि कोणतं कुठे आयोजित करण्यात आलं होतं, कोणत्या संमेलनाच्या अध्यक्ष कोण होत्या, ठिकाण काय होतं, हे पण आपण ट्रिक्सनुसार पाहिलं. तर हे आहे 97वं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, ठिकाण अंमळनेर, जळगाव, 2 ते 4 फेब्रुवारी 2024. अध्यक्ष कोण? डॉक्टर रवींद्र शोभने. उद्घाटन सुमित्रा महाजन, माजी लोकसभा अध्यक्ष. आयोजक संस्था अंमळनेर येथील मराठी वाङ्मय मंडळ. अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या अध्यक्षा प्रोफेसर उषा तांबे. डॉक्टर रवींद्र शोभने अल्पपरिचय. जन्म 15 मे 1959, खरसोली, नागपूर. शिक्षण मॉरिस कॉलेज, नागपूर. 1989 PhD प्राप्त. 1991 पहिला कथासंग्रह वर्तमान. नीट लक्षात ठेवा, 1991ला पहिला कथासंग्रह वर्तमान. 2003 पहिल्या युवा साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. 2003ला जे पहिलं युवा साहित्य संमेलन झालं त्याचे ते अध्यक्ष होते. ठिकाण काय होतं? पुसद, यवतमाळ. कोणाद्वारे? तर विदर्भ साहित्य संघाद्वारे. युवा आणि यवतमाळ, य य वरून लक्षात ठेवा. रवींद्र शोभने त्याचे अध्यक्ष होते पहिल्या युवा साहित्य संमेलनाचे. 2007 ते 2012 दरम्यान मराठी भाषा साहित्य अकादमीमध्ये सल्लागार सदस्य म्हणून कार्यरत होते. रवींद्र शोभने साहित्य संपदा पुढीलप्रमाणे: कथासंग्रह शहामृग, वर्तमान, दाही दिशा, ओल्या पापाचे फुत्कार, अदृष्टाच्या वाटा. कादंबऱ्या अश्वमेध, कोंडी, तद्वत, पडघम, पांढर, प्रवाह, महत्तम साधारण, विभाजक, महाभारत आणि मराठी कादंबरी, रक्तध्रुव, सत्वशोधाच्या दिशा, 26 दिवस. नंतर आत्मकथन ऐशा चौफेर टापूत, अनुवादित अनंत जन्माची गोष्ट, समीक्षा ग्रंथ, कादंबरीकार श्री ना पेंडसे, जागतिकीकरण समाज आणि मराठी साहित्य आणि त्रिमिती.
पुढे बघूया आता राज्याचे चौथे महिला धोरण. लक्षात ठेवा, हे राज्याचे चौथे महिला धोरण आहे, चौथे. 8 मार्च 2024 रोजी महिला बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी राज्याचे चौथे महिला धोरण जाहीर केले. 1994मध्ये महिलांसाठी स्वतंत्र धोरण जाहीर करणारे महाराष्ट्र देशातील पहिले राज्य. म्हणजे पहिलं कधी झालं? 94मध्ये. आतापर्यंतचे महिला धोरण पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, 1994, 2001, 2014, 2024. तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार, मग मुख्यमंत्री विलासराव देशमुख, पृथ्वीराज चव्हाण आणि एकनाथ शिंदे. 1994चं लक्षात ठेवा, 2024चं पण लक्षात राहील, 2014चं पण लक्षात राहील. 4 4 4. फक्त 1994 आणि 2014मध्ये 2001 घालायचं आहे. ठीक आहे. 1994, मग 2001, मग 2014, मग 2024. पहिले, दुसरे, तिसरे, चौथे. मुख्यमंत्री शरद पवार, मग विलासराव देशमुख, पृथ्वीराज चव्हाण, एकनाथ शिंदे. ठीक आहे. आता आपण बाकीची माहिती बघू. नवीन महिला धोरणाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्यस्तरावर मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समिती, त्यानंतर महिला व बाल विकास मंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली वेगळी समिती, जिल्हास्तरीय अंमलबजावणीसाठी पालकमंत्री यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करणार आहे. या धोरणाचे आगळेवेगळे वैशिष्ट्य म्हणजे यापुढे अधिकृत कागदपत्रांवर आईचे नाव लावणे बंधनकारक होणार आहे. निमशासकीय तसेच खाजगी कंपन्यांनीही मातृत्व आणि पितृत्व रजा द्यावी असा प्रस्ताव आहे. सरकारी व खाजगी क्षेत्रातील कंपन्यांमध्ये गर्भवती महिलांसाठी घरून कामाला प्रोत्साहन देण्याची शिफारस धोरणात करण्यात आली आहे. काय आहे महिला धोरणात? तर सर्व क्षेत्रात महिलांना समान संधी, अर्थसंकल्पात योग्य तरतूद, कौटुंबिक हिंसाचारापासून संरक्षण, उद्यमी महिलांसाठी मार्गदर्शन व बाजारपेठ, शासन प्रशासनात योग्य स्थान, रोजगार स्वयंरोजगारात समान संधी, संपत्तीत समान वाटा, आरोग्याच्या चांगल्या सुविधा. प्रमुख तरतुदी बघून घेऊ. महिलांमधील उद्योजकतेला चालना देण्यासाठी महिलांना हॉटेलसाठी स्थानिक करात 10%, व्यावसायिक करातून 10% सूट आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळात 10% आरक्षण अशा तरतुदी. कामाच्या निवृत्ती वेतनाचे पैसे त्यांच्या मृत्यूनंतर आई, वडील आणि पत्नी यांच्यात समान वाटप करण्यात येईल. क्रीडा, कला, व्यावसायिक आणि विज्ञान शिक्षणात महिला आणि मुलींसाठी 30% आरक्षण देण्यात येणार आहे. हे 10-10%चं क्रायटेरिया नीट लक्षात ठेवा आणि हा 30%चा वेगळा लक्षात ठेवा. महिलांमधील उद्योजकतेला चालना देण्यासाठी हॉटेलसाठी स्थानिक करात, हॉटेलसाठी स्थानिक करात 10%, व्यावसायिक करातून 10% सूट आणि महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळात 10% आरक्षण. ठीक आहे. आणि हे कसलं आरक्षण आहे? क्रीडा, कला, व्यावसायिक आणि विज्ञान शिक्षणात महिला आणि मुलींसाठी 30% आरक्षण.
पुढे बघू. मासिक पाळीच्या काळात ऊस तोडणी कामगार महिलांसाठी पगारी रजेची तरतूद करण्यात आली. कामाच्या ठिकाणी मागणीनुसार पाळणाघर उपलब्ध करणे, लैंगिक छळ प्रतिबंधासाठी समिती स्थापन करणे आणि सर्व पोलीस मुख्यालयात भरोसा कक्ष स्थापन करणे. ठीक आहे, अशा पद्धतीने प्रादेशिक घडामोडी आपल्या कंप्लीट झालेल्या आहेत. हे खाली जे सराव दिलेले आहेत, युद्ध सराव, हे जे दिसत आहेत ना, हे मी सेपरेट घेते एखाद्या व्हिडिओमध्ये, सेपरेट त्याचाच व्हिडिओ बनवते, कारण हे प्रादेशिक घडामोडीच्या अंडर तर येत नाही आहे, पण आपण वेगळ्या पद्धतीने कव्हर करू. धन्यवाद.